नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. कढईमध्ये तेल टाका, जिरे मोहरी, कढीपत्ता, वाटलेलं वाटण, आलं लसूण खोबरं कोथिंबीर हे मी वाटणामध्ये ॲड केलेलं आहे. छान बारीक वाटण करून घ्या. तेलामध्ये ॲड करा, हळद टाका, घरचा मसाला, मिरची पावडर छान मिक्स करून घ्या. याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटोची पेस्ट घातली तरी चालेल. याच्यामध्ये आपण आता सुहानाचा गरम मसाला टाकलेला आहे. या मसाल्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. वाटाणा आणि बटाटा छान धुवून घेतलेला आहे, हा आपण याच्यात ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ घाला, सर्व छान मिक्स करून घ्या. एक पाच मिनटं तरी तुम्ही असंच छान परतून घ्या, छान तेल सुटेपर्यंत. बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घाला, छान मिक्स करा. दहा पंधरा मिनटं तुम्ही झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्या. बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि आपल्या भाजीला छान तर्री पण आलेली आहे. रेडी आहे आपली भाजी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडासा रस्सा कमी पण करू शकता. आपली भाजी खूप चवीला छान झालेली होती. याच्यावर तुम्ही थोडीशी कोथिंबीर घाला. रेडी आहे आपली भाजी.